हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज शुक्रवार आहे. शुक्रवार स्पेशल उंबरवठ्ठा पूजन कसं करायचं ते सांगते मी. जेवढी मला माहिती आहे तेवढी तुम्हाला पण सांगते. अगोदर मी उंबरवठ्ठा स्वच्छ असा पुसून घेतला होता कपड्याने, स्वच्छ पुसून घेतला आणि इथं मी हळदी आणि कुंकाचं पाणी करूनच ठेवलेलं असते पूजेसाठी म्हणून. इथं स्वच्छ पुसून घेतलं आणि त्याच्यावर मग हळदीचं लेपन दिलं. इथं डाळ असं जास्त हे नाही केलं तरी चालते, असं मी दाखवलं तसं लेपन करायचं आणि नंतर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढून मी इथं 5 बोटं हळदीचे आणि 5 बोटं कुंकवाचे पण उंबरवट्याला लावून घ्यायचे. इथं तातूमध्ये मध्ये येतच होता. लेकरं आज लवकरच उठले होते सकाळी. आणि इथं पण असं हे काढून घ्यायचं. नंतर मग माझी रोजची सवय आहे, मी एरवी कधी असं हळद लावून वगैरे उंबरवठ्याची पूजा नाही करत, पण शुक्रवारी करते. मग इथं मी रांगोळीनं स्वस्तिक काढून घेतलं होतं, पावलं पण काढून घेतले आणि रांगोळ पण काढून घेतली होती. आणि इथं आमच्या रूमच्या पण दरवाजाला लाकडाची चौकट असल्यामुळं मग मी इथं पण जशी तिकडं पूजा केली होती तशीच इथं पण मी पूजा करून घेतली होती. असं म्हणतात की शुक्रवारी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. उंबरवठ्याला दिवा आणि हळदीचं लेपन केलंच पाहिजे. मस्त आज उठल्यावर भरपूर काही ठरवलं होतं, पण काहीच तसं घडलं नाही. बाहेर वातावरण असं ढगाळच होतं, पाऊस चालूच होता सकाळपासून. तर अचानकच माझ्या छातीमध्ये दुखायला लागलं. मग मी अचानकच आम्ही दवाखान्यात गेलो. सकाळची कामं वगैरे आटोपली होती, आंघोळ वगैरे राहिली होती, पण अचानकच दवाखान्यात जावं लागलं. मग काही येताना जाताना तरी तेवढा पाऊस नव्हता, पण येताना पाऊस लागला म्हणून तिथंच थांबलो. डॉक्टर नव्हते, गोळ्या औषधच मग घेऊन आलो. तर उद्या पुन्हा जायचे. आणि हे तातू इथे त्या दुकानात थांबलो, तिथेच खेळत होता. पाऊस पडायला म्हणून थांबलो होता यांच्या ओळखीच्या दुकानामध्ये येताना. लगेच मग तिकडून आलो दवाखान्यातून, गोळ्या वगैरे घेतल्या मी. आज रात्रीचं काही तेवढं आवरलं नाही, भाजीपोळीच केली होती रात्री, पण मी ठरवल्याप्रमाणे काहीच नाही झालं. उद्या शनिवार असल्यामुळं मला आज किचन वगैरे आवरायचं होतं, पण ते अचानक माझ्या छातीमध्ये दुखायला लागलं, मग दवाखान्यातच जायची वेळ आली. आणि हो, असं म्हणतात की शुक्रवारी किचन ओटा वगैरे मी भाजीपोळी केली, किचन ओटा वगैरे साफ केला आणि खरकटं शक्यतो शुक्रवारी बाहेर टाकूच नाही. आणि मी नेहमीच हे हंडा भरून ठेवते. Thank you, bye.